हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Nidhi's Kitchenमध्ये. आज आपण बनवणार आहोत कालव्याची रस्सेवाली भाजी. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. मी कढई आधीच गरम करत ठेवली होती. कढई गरम झालेली आहे. आता त्यामध्ये घालूया दोन चमच तेल. तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये घालूया पाच ते सहा ठेचून घेतलेल्या लसूणच्या पाकळ्या. लसूणचा कलर हलका चेंज होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये घालूया एक चम्मच मिरची व लसूणची पेस्ट आणि तीस सेकंदसाठी परतवून घेऊया. आता त्यामध्ये घालूया एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो शिजेपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचे आहे. टोमॅटो शिजलेला आहे. आता त्यामध्ये घालूया अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच हल्दी पावडर, अर्धा चम्मच घरगुती लाल तिखट मसाला आणि पाव चम्मच गरम मसाला आणि मसाल्यांना परतवून घेऊया. आता त्यामध्ये घालूया एक मीडियम साईजचा चिरून घेतलेला वांगी आणि त्यालाही मसाल्यांसोबत परतवून घेऊया. आता त्यामध्ये घालूया अर्धी वाटी स्वच्छ साफ करून घेतलेले कालवे. कालवे घालून परतवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून दोन मिनटं वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. दोन मिनटं झालेले आहेत, एकदा परतवून घेऊया. आता त्यामध्ये घालूया एक ग्लास पाणी. भाजी बनवताना गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा आहे. पाणी घालून एकदा परतवून घ्यायचं आहे आणि झाकण देऊन एक उकळ येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. एक उकळ आलेली आहे. आता त्यामध्ये घालूया आंबोशी आणि त्याचं पाणी. मी इथे सात ते आठ आंबोशी घेतलेले आहेत आणि ते मी पंधरा मिनटं आधी भिजवून ठेवले होते. आंबोशी घालून परतवून घेऊया आणि झाकण ठेवून दहा मिनटं शिजवून घेऊया. दहा मिनटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकतात वांगी आणि कालवे जे आहेत ते एकदम छानपैकी शिजलेले आहेत. आता त्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घालून परतवून घेऊया आणि झाकण ठेवून दोन मिनटं वाफेवर शिजवून घेऊया. दोन मिनटं झालेले आहेत आणि एकदम सोपी व चविष्ट कालवेची रस्सा भाजी बनवून तयार आहे. आता गॅसचा फ्लेम बंद करूया. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Keep watching Nidhi's Kitchen.